अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळा, अनंत चतुर्दशी जवळ येत आहे आणि अनंत चतुर्दशी दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला घरी आणताल. गणपती बाप्पा तुमचे सगळे संकट दूर करतील आणि तुम्ही रोज माझी पूजा करता, रोज माझं नामस्मरण करता आणि तुमच्या मनातले प्रश्न तुम्ही मला विचारता, तसेच तुम्ही गणपती बाप्पालाही विचारता आणि गणपती बाप्पाकडून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी याची प्रार्थना करता आणि नक्कीच गणपती बाप्पाच्या स्वरूपात मीही तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. गणपती बाप्पाची सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे मोदक. त्याच मोदकांचा आज मी तुमच्यासमोर दोन पर्याय ठेवले आहेत. तर त्या दोन पर्यायामध्ये तुमच्या प्रश्नांचे खूप सारे उत्तर मी दिलेले आहेत. तर दोन पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि बघा आज तुमच्यासाठी माझा खास संदेश काय आहे. बाळा, साधी माणसं प्रत्येकालाच कळत नाहीत, कारण त्यांना इतरांसारखं दिखावा करणं जमत नाही. आयुष्यात मोजक्याच गोष्टी आणि मोजकीच नाती जपायला हवीत. पसारा झाला की सांभाळणारा त्रास होतो. जीवनामध्ये बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी कळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे, सकारात्मक विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. बाळा, सर्वात महानतेचे कार्य म्हणजे स्वतःचे अवगुण मान्य करणे. याउलट सर्वात तुच्छ कार्य म्हणजे स्वतःची महिमा गात राहणे. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जात असते. बाळा, वेळ हे प्रत्येक आजार, विचार आणि जखमेवरचे योग्य औषध आहे. गरज आहे फक्त संयम पाळण्याची. ज्या अर्थी वेळ सुखाला थारा देत नाही, त्या अर्थी ती दुःखालाही थांबू देणार नाही. त्यामुळे संयमाने राहा आणि योग्य वेळेची वाट पहा. बाळा, जसे मंडप किती भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही, त्याचप्रमाणे माणसाने जीवनात कितीही मोठेपण मिळवले तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये माणुसकी कशी येईल आणि आपण माणसं कशी जपून ठेवू ही कला आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. माशी जर भाजी मोजण्याच्या तराजूवर बसली तर काही फरक पडत नाही, परंतु तीच माशी जर सोनं मोजण्याच्या तराजूवर बसली तर तिची किंमत जवळजवळ काही हजार रुपये होते. म्हणून आपण कुठे बसतो, आपण कोणासोबत असतो यावर आपली किंमत निश्चित केली जाते. संगत खूप महत्त्वाची आहे. आपण वाईट संगतीत राहून स्वतःला चांगले सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो, पण गव्हासोबत किडेही रगडल्या जातात ही म्हण काही खोटी नाही. बाळा, तू ज्यांच्यासमोर दिसशील त्यांच्यासोबतचाच तुम्हालाही गृहीत धरल्या जाईल. त्यामुळे तुझ्यामध्ये किती चांगले गुण आहेत हे महत्त्वाचे नाही, तुझी संगतही महत्त्वाची आहे. दोन्हीलाही गृहीत धरून तुझी माणुसकी किंवा तुझ्या स्वभावावर आचार विचार केल्या जातील. त्यामुळे तुझी संगत खूप महत्त्वाची आहे आणि ज्यांच्यासोबत आपण कायम राहत असतो त्यांच्या संगत गुणांमुळे आपल्यामध्ये थोडाफार तर फरक पडतच असतो. कितीही आपण आपल्या राहणीवर, आपल्या प्रत्येक गोष्टीवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्या संगतीचा आपल्यावर परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे संगत ही चांगली असणे खूप गरजेचे आहे. हा संदेश खास तुझ्यासाठी होता. बाळा, तुला जर तुझं अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल, तुझ्या स्वभावावर तुझ्या घरच्यांनी किंवा तुझ्या जवळच्यांनी अभिमान करावा असं वाटत असेल तर तुला तुझी संगत बदलावी लागेल. तुझ्यामध्ये चांगले असे गुण आहेत हे जगाला दाखवून देण्यासाठी तुझी संगत किंवा तुझे वागणे खूप महत्त्वाचे आहे. या गोष्टींवर लक्ष दे. नक्कीच तुझं व्यक्तिमत्व हे सुधारत जाईल आणि उजळत जाईल. त्याकडे माझं लक्ष आहे. तुला असं वाटत असेल की स्वामींचं तुझ्याकडे लक्ष नाही, असं नाही. स्वामी प्रत्येक क्षणाला तुझ्यासोबत आहेत आणि या गोष्टीवर तुझा कायम विश्वास हवा. तुझं नामस्मरण माझ्यापर्यंत रोज पोहोचत असतं. तू रोज माझ्यासमोर प्रार्थना करत असतो, तीही माझ्यापर्यंत पोहोचते. पण बाळा, जी गोष्ट ज्या वेळेला तुला भेटणार आहे ती गोष्ट त्या वेळेलाच ठरली असते. ज्या वेळेला ठरली त्या वेळेला नक्कीच तुला मिळेल. त्यामुळे थोडा संयम ठेव. तुझ्या आयुष्यामध्ये सुख दुःख समीकृत्वा लाभा लाभो जया जयो. बाळा, सुख दुःख हे येतच जात असतं, पण समीकृत्वात सगळ्यांना समान ठेवून तुला तुझा लाभाला जयामध्ये बदलायचं आहे आणि त्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. तुला हा संदेश पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नकोस. आता बघूयात मोदकाचा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा माझा संदेश काय आहे. बाळा, प्रतिबिंब हे उकळत्या पाण्यात कधीच दिसत नाही. ते दिसेल तर फक्त शांत आणि स्थिर पाण्यातच. तसेच मन व विचार सैरभैर असताना मार्ग कधीच मिळत नाही. शांत व्हा व मन एकाग्र करून विचार करा, तुम्हाला तुमचा मार्ग नक्कीच सापडेल. पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला जन्म देतात. त्याच प्रकारे रोजचे पाठवलेले छोटे छोटे सुविचार जीवनात मोठे परिवर्तन घडू शकतात. सुख फुलासारखं असावं जे दररोज उमलावं राहावं. दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं जे क्षणात निघून जावं. समोरच्याला दुःख होईल असं बोलू नका, कारण आग जरी थंडी झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच राहत असतो. पायाला लागलेली ठेच बरी होऊ जाते, पण मनाला लागलेली ठेच कायम मनात सलत राहत असते. नाती जपण्यासाठी शब्दही जपावे लागतात, कारण शब्दाचे वार हे श्वासापेक्षाही घातक असतात.
बाळा, जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरवशावर बसू नका. स्वतःची ढाल स्वतः व्हा आणि स्वतःच्या जोरावर तुमचं अस्तित्व उभं करा. मी कायम तुमच्या पाठीशी आहे. आणि तुला एक खास संदेश द्यायचा आहे. बाळा, हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका. त्याला ओरडणारे हजारो भेटतील. थोडंसं व्यवहारिक व्हायला शिक, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण आसुरी मजा लुटत असतात. तुला तुझं भावडं मन हे कमी करून तुझ्यामध्ये स्मरणशक्ती किंवा सहनशक्ती ही वाढवावी लागेल. गोडवा त्याच फळामध्ये असतो जे पिकलेले असतात. तसे जीवनातही आनंद त्याच लोकांसोबत असतो ज्यांचे विचार सुंदर आणि मन स्वच्छ असतं. त्यामुळे आपलं मन फळासारखं मधुर ठेवा, म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या लोकांना किंवा तुमच्या आयुष्यामध्ये फळाचा सुगंध हा दरवळत राहील. बाळा, इतरांना आपल्याकडून काहीच नको असतं, फक्त त्यांच्या कठीण काळात आपली साथ, प्रेमाचे दोन शब्द आणि आपुलकी हवी असते. वेळोवेळी एकमेकांना साथ दिली की जगणं आणि आयुष्य खूप सुंदर होत असतं. त्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये सगळं काही ठीक होणार आहे. त्यासाठी थोडासा संयम ठेव आणि स्वतःच्या शब्दांमध्ये गोडवा निर्माण कर, म्हणजे तुला तुझे नातेवाईक जपण्यास मदत होईल. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. तुला हा संदेश पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.